दीज़ी। दीज़ी। एक मिनिट बोलून द्या साहेब आम्ही पण नवीन आलो दूध उत्पादन उत्पादन करणारा जिल्हा आहे जो राज्याच्या दुग्ध उद्योगामध्ये उद महत्व महत्वपूर्ण योगदान देतो केंद्र सरकारने अध्यक्ष महोदय बोलू द्या पहिल्यांदी तू उभा राहिलो माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील जनतेचे मी सर्वप्रथम आभार मानतो जनतेने माझा जो विश्वास टाकला आणि त्या विश्वासामुळे मी आज या ठिकाणी लोकसभेमध्ये पोचू शकलो मी आदरणीय वित्तमंत्री निर्मला सीतारामजी यांचे देखील अभिनंदन करतो की त्यांनी सलग सात वेळा अर्थसंकल्प या ठिकाणी देशाचा मांडलेला आहे आदरणीय अध्यक्षजी आपल्या माध्यमातून मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की माझ्या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून मी ज्यावेळेस मतदारसंघामध्ये फिरलो त्यावेळेस मला दुधाच्या बाबतीत अनेक लोकांच्या वेदना जाणवल्या आणि माझ्या पहिल्याच भाषणाला म या ठिकाणी मला बोलण्याची संधी आपण दिली आमच्या नेत्या आदरणीय गटनेत्या सुप्रियाताई यांच्या माध्यमातून मला ही बोलण्याची संधी उपलब्ध झाली अध्यक्ष महोदय भारत देश हा एक काळ कृषीप्रधान देश म्हणून या भारत देशाकडे आपण पाहत होतो त्या भारत देशामध्ये दे शेतीला जोडधंदामधून आपण शेतीला जोडधंदा दूधधंद्याकडं दू आपण पाहत असतो आज भारत देशामध्ये दे सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतात आणि सरकार एका बाजूला म्हणतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत शेतकऱ्याच्या आत्महत्या था थांबल्या पाहिजेत तर आपण त्यावेळेस शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी उपाययोजना जर करणं आवश्यक आहे तर शेतीला जोडधंदा म्हणून ज्या व्यवसायाकाडं पाठवतो तो म्हणजे दूधधंदा त्या दुधाला आपण योग्य असा भाव दिला पाहिजे अध्यक्ष महोदय मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी उभा केलेली महानंदा ही डेअरी एन डी डी बीकडे सोपवण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आलेला आहे ही प्रक्रिया देखील पूर्ण करण्यात आलेली आहे दूध व्यवसाय क्षेत्रातील सर्वात मोठी आणि शेतकऱ्यांची हक्काची अशी ही संस्था केवळ राजकीय इच्छाशक्तीचा अभाव राज्याच्या बाहेर गेली ही अतिशय दुर्दैवी आणि सरकारच्या दुग्धविकासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे हे या ठिकाणी लक्षात येत आहे हक्काची डेअरी राज्य सरकारच्या नाकर्त्यपणामुळे राज्याबाहेर गेली त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या मेहनतीने उभे केलेली ही दुग्ध व्यवसाय आज पोरका झालेला आहे अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पामध्ये दुग्ध व्यवसायाला सहाय्य करण्यासाठी काही उपाययोजना करणे गरजेचे आहे यासाठी आवश्यक पायाभूत सुविधासाठी वाढीव निधी अनुदान तसेच मदत मिळेल अशी योजनाचा समावेश करणे गरजेचं आहे आमचा दुग्ध व्यवसाय दुधाच्या किमतीतील चढ उतार अपुऱ्या पायाभूत सुविधा आणि जनावरांचे आजार अशा समस्यांना सामोरं जात आहे अध्यक्ष मोदय मी ज्या ग्रामीण भागातून नेतृत्व करतो तो ग्रामीण भाग म्हणजे शेतीशी शेतीवर आधारित हा ग्रामीण भाग आहे त्या भागातील माझी माता भगिनी सकाळी पाठ चार वाजता उठती आणि त्या दुधाच्या शेतीत आपल्या त्या आपल्या पशुधनाचं शेण काढण्यापासून ती कष्ट करीत असती आणि माझ्या दूध जर ज्यावेळेस दु डेअरीवर नेलं जातं त्याला बाजारभाव मिळतो पंचवीस तीस रुपये खऱ्या अर्थाने आमची मागणी ही की ही आहे की शेत दुधाला उत्पादन खर्च उत्पादन खर्चावर खर्चा बाजारभाव ठरला पाहिजे आज दुधाचा उत्पादन खर्च जर आपण पाहिला चाळीस ते एक्केचाळीस रुपये लिटर दुधाचा उत्पादन खर्च आहे गाईच्या आणि म्हशीचा दुधाचा उत्पादन खर्च पंचावन्न रुपये आहे तरी किमान आधारभूत किमतीच्या कक्षेत आणलं जावं ही आमची या ठिकाणी मागणी आहे अध्यक्ष मोदय दुधाला यम एस पी मिळावी आम ही आमची आग्रही मागणी आहे कारण सध्या महाराष्ट्रात दुधाला बत्तीस ते पस्तीस रुपये दरम्यान भाव मिळतो त्यामध्ये पाच रुपये अनुदान म्हणजे तीस रुपये भाव आणि पाच रुपये अनुदान तेसुद्धा अनुदान योग्य वेळी मिळत नाही कारण हा भाव शेतकऱ्यांना न परवडणारा भाव आहे एकीकड शेती व्यवसाय कोलमडत असताना माझ्या शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे त्यामुळं आमची एकच मागणी केंद्र सरकारने दूध एम एस पी किमान आधारभूत किंमत अंतर्गत कायदा आणून कृषी मूल्य आयोगासारख्या एखाद्या सुनिश्चित यंत्रणेच्या माध्यमातून त्यासाठी योग्य दर निर्धारित करणे अत्यंत आवश्यक आहे दूध उत्पादन शेतकऱ्यांच्या आर्थिक लूट रोखण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची उपयोगी पडू शकेल पशुखाद्याच्या किमतीतसुद्धा अध्यक्ष मोदे आपण पशुखाद्याच्या किमती हा यावर निर्बंध घालणं गरजेचं आहे कारण एका बाजूला आपण पाहिलं जातं की दुधाचा भाव मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याचा पगार आणि पशुखाद्याचे रेट वारंवार दिवसेंदिवस वाढत चाललेले चार पाच वर्षापूर्वीचा कालखंड पाहिला तर डबलने रेट त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि पशुखाद्याची गुणवत्तासुद्धा तपासणं आवश्यक आहे त्यामुळं गुणवत्ता नसल्यामुळं ना दुधाची घट त्या ठिकाणी होत चाललेली आहे अशा सर्व गोष्टींचं आपण या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे गुणवत्तेबाबत अनेक तक्रारी पशुखाद्याच्या येत आहे अध्यक्ष महोदय सरकारने देशातील प्रत्येक तालुक्यामध्ये दूध प्रक्रिया केंद्र उभे केले पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे आमचा मी ज्या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतो असा आमचा हा नगर जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा दूध उत्पाद उत्पादन करणारा जिल्हा आहे जो राज्याच्या दुग्ध युद्ध युद्ध उद्योगामध्ये महत्त्व महत्त्वपूर्ण योगदान देतो केंद्र सरकारने अध्यक्ष महोदय बोलू द्या पहिल्यांदाच उभा राहिलो आहे केंद्र सरकारने प्रायोगिक तत्वावर नगर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात दूध प्रक्रिया केंद्र सुरू करावी यामुळे तालुका स्तरावर विविध उत्पादने तयार करून स्थिर आणि सातत्यपूर्ण बाजार मिळण्यासाठी मदत होईल ज्यामुळे शेतकऱ्यांना विश्वासार्ह उत्पन्न मिळू शकेल हा प्रयोग शंभर टक्के यशस्वी होईल मला विश्वास आहे यानंतर आपण देशभरात त्या संदर्भातील यंत्रणा मागणीनुसार उभा करू शकाल प्रक्रिया यंत्र उपलब्ध असल्यास कच्च्या दुधाचे चीज लोणी तूप आणि दूध पावडर अशा विविध दुग्धजन्य उत्पादनाचे रूपांतर केले जाते यामुळे दुधाचा सेल्फ लाईफ वाढेल त्याचबरोबरीने मूल्यवर्धन होऊन शेतकऱ्यांना आर्थिक लाभ देखील होऊ शकेल अध्यक्ष महोदय दूध हा नाशवंत पदार्थ असल्यामुळे तसेच प्रत्येक शेतकऱ्याला शीतकरण केंद्र उभं करणे महागडे आहे किंवा या दुधाचा खराब होण्याचे प्रमाण वाढत आहे यासाठी आपण दूध साठवणूक केंद्रांना बल्क मिल्क कूलरसाठी अनुदान दिल्यास दुधाची नासाडी होण्याची थांबेल सर्वात महत्त्वाचे अध्यक्ष मोह जे आपण एक मोठे दूध उत्पादक राष्ट्र आहोत ही मोठी सन्मानाची बाब आहे असली तरी दुधाच्या निर्यातीत आपला वाटा नगण्य आहे ही निर्यात वाढवण्यासाठी क्लिक मिल्क प्रोडक्शनला प्रोत्साहन देण्याची गरज आहे जेणेकरून दुधाची निर्यात वाढवून त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना मिळेल अध्यक्ष दुग्ध दुग्धविकास कर्जावर शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे दुग्ध विकास कर्जासाठी आज भांडवली खर्चामध्ये दोन हजार तेवीस चोवीस या सुधारित अंदाजात एकशे सत्तावन्न कोटी एकतीस लक्ष कोटीवरून आज दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये एकशे एक्कावन्न कोटीवर घट झाली आहे याचा अर्थ दुग्ध विकासाच्या पायाभूत सुविधा विस्तारासाठी कमी लक्ष दिले जात आहे नाबार्डमधून दूध धंद्यासाठी कर्ज मिळते त्यात आणखीन वाढ करणे गरजेचं आहे अध्यक्ष महोदय केंद्रीय क्षेत्र योजनांसाठीच्या निधीमध्ये दे देखील असंतोट आढळतोय केंद्र सरकारने राष्ट्रीय गोकुळ मिशन ही अतिशय चांगली योजना राबवल्या होती या योजनेचे अस्तित्व सध्या आहे की नाही याची कल्पनासुद्धा नाही जर ती योजना बंद केली असेल ती पुन्हा योजना सुरू करावी सध्या दुग्ध व्यवसाय करू इच्छा येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कोणतीही विशिष्ट योजना सुरू असल्यास दिसत नाही राष्ट्रीय पशुधन योजनेखाली शेळ्या मेंढ्या कोंबड्या वरा पालनासाठी तरतूद आहे ही अजूक वाढवली तर अनेक शेतकऱ्यांना दुप्ती जनावरांनी पाळणे शक्य होणार आहे अध्यक्ष महोदय आरोग्य पशुधन आरोग्य आणि रोग नियंत्रण कार्यक्रमासाठी दोन हजार चोवीस तेवीस ते चोवीसमध्ये तेवीस एकोणपन्नास कोटीची तरतूद करण्यात आली होती वर्षाच्या या एक मिनिट बोलून द्या साहेब आम्ही पण नवीन आलो परंतु वर्षाच्या सुधारित अंदाजानुसार यापैकी फक्त पंधराशे कोटी खर्च झाले आहे येथे एक अतिशय महत्वाची बाब शासनाच्या नजरेस आणून द्यायची आहे नॅशनल कमिशन ऑन ॲग्रिकल्चर एकोणीसशे शहाण्णवच्या निकषानुसार दर पाच हजार जनावरांच्या मागे एक व्हेटरनरी दवाखाना किंवा पशुचिकित्सक असणे गरजेचे आहे परंतु या निकषाचे पालन होताना दिसत नाही सध्या सुमारे एक लाख सात हजार पशुचिकित्सकांची गरज असताना केवळ पासष्ट माझा एक मुद्दा शेवटचा मुद्दाचा मुद्दा आहे दूध बेसळीसाठी आपण निर्बंध घालणे गरजेचं आहे त्यामध्ये कठोर कारवाई करणे गरजेचं आहे छोट्या छोट्या मुलांना आज कॅन्सर सारखा आजार होत आहे त्यावर कायदा करणं गरजेचं आहे हेच या ठिकाणी सांगतो आणि जास्तीत जास्त गोशाळा होणं आवश्यक आहे त्यामुळं निलेश लंके हे आज लोकसभेत बोलत होते मतदारसंघातील शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी मांडला यावेळी वेळ संपल्यानंतर अध्यक्षांनी निलेश लंकेना थांबायला सांगितलं मात्र आपण पहिल्यांदाच उभं राहिलोय मला बोलू द्या असं म्हणत त्यांनी आपलं भाषण सुरूच ठेवलं यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील लंकेची बाजू घेतली होती अध्यक्ष महोदय त्यांना दोन मिनटं बोलू द्या ते नवीन आहेत असं सुप्रिया सुळे अध्यक्षांना म्हणाल्यावर अध्यक्षांनी देखील लंकेंना दोन मिनिटाचा वेळ दिला त्यांना बोलू दिलं निलेश लंकेचं संसद मधलं हे पहिलंच भाषण होतं हे भाषण तुम्हाला कसं वाटलं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सब्सक्राइब करा